Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील अशोकनगर सावरकर नगरच्या रहिवाशी भागात महानगरपालिकेची ड्रेनेज लाईन तुंबल्याने सांडपाणी रस्त्यावर वाहून त्यांची पूर्णपणे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना विविध साथीच्या रोगांची लागण होण्याची दाट शक्यता असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितलंय. गेल्या चार ते पाच दिवसापासून या भागातील चेंबर लाईन तुंबले असून त्याचे पाणी रस्त्यावरून वाहून गल्लीतील रस्त्यावर साचलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीचा त्रास लहान मुलांना देखील होत आहे. तसेच काही दिवसांपासून सावरकर नगर परिसरात पिण्याचे पाणी देखील गढूळ येत असल्याने नागरिकांना जुलाब, उलट्या अशा आजाराने ग्रासले आहे. म्हणून महानगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन ड्रेनेज लाईन सुधारावी अशी मागणी परिसरातील महिलांनी केली आहे. अन्यथा परिसरातील सर्व महिलांना एकत्रित घेऊन सातपूर महानगरपालिकेवर आंदोलन करू असा इशारा यावेळी या महिलांनी दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
मावशी, काय नाव तुमचं?
कलाबाई अशोक आयरे,
कोणत्या परिसरात राहता?
सावरकर नगर.
काय अडचण अं, या ठिकाणी निर्माण झाली?
आमच्या इकडं पा पाणी लय गढूळ येऊ राहिले. पोरांना त्यांना सर्वांना जुलाब लागलेले त्या पाण्याचे. पूर्ण पाणी दूषित येऊ राहिलं ते आणि लय वास मारू राहिलं.
म्हणजे हे जे पाणी आपण आता बघतो आहोत ते क- कसलं पाणी आहे?
हा. हे चेंबर तुंबलेले.
म्हणजे महानगरपालिकेने जे
हो, महानगरपालिकेचे च- चेंबर आहे ना, ते तुंबेले. ते इकडे कोणीच लक्ष देत नाही. ते ते बेवारशी आहे त्या सावरकर नगर ना. इथं नगरसेवक नाही, कोणी नाही, बेवारशी आहे ते सावरकर नगर.
या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेला सूचित केलं होतं का?
हो. ना- नाही ना, या त- काही गेलो नाहीये अजून, पण या टायमाला सांगतो आम्ही.
आणि महानगरपालिकेचे या ठिकाणी कर्मचारी येत असतील, त्यांच्या देखील निदर्शनात येत असेल, त्यांनी काही दक्षता घेतली नाही का याची?
हा हा. हम्म. ते महानगरपालिकेचे कर्मचारी नाही येती, कोणी नाही येती. फक्त त्या बाया झाडू मारायला येत्या, कुठं मारत्या कुठं नाही मारत्या, निघून जात्या. इथं काहीच हे नाहीये.
मग समजा मग समजा हे महानगरपालिकेने जर समजा याची अं, विल्हेवाट लावून नाही दिली तर अं, पुढचं पाऊल तुमचं काय असणार?
हम्म. मग आम्ही न- महानगरपालिकेत जाऊ ना, तिथं आंदोलन करू तर.
ताई, काय नाव तुमचं?
सुनीता खेडकर.
काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण पाणी खडूळी आले नळाला, हे पाणी गटाराचं पाणी वाहतंय ना. हम्म.
त्याच्यापासून अं, म्हणजे म, रोगराई वगैरे बसतात.
लेकरायला हो, लेकर हिंडतात पाण्यामध्ये दिवसभर. ते पाणी आजारी लेकर पडून राहिले ना, डास खूप झाले. हा.
अजून काय अडचणी जाणवतात?
काय नाही, ते लोक येत नाही ना. फोन केले दोनदा तीनदा, आले नाही ते लोक.
हं. हे जे पाणी वाहतं त्या संदर्भात तुम्ही सांगितलं होतं, पण कोणी चालू नाही.
हा, फोन केले ना. हा, कोणीच आलं नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.